सरपंच संघटनेचे अध्यक्ष महादेव साळुंके यांच्यासह अनेकांचा आमदार रमेशआप्पा कराड यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश. लातूर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष महादेव साळुंके यांच्यासह सलगरा, दगडवाडी, बोकनगाव आणि रमजानपूर येथील माजी सरपंच, माजी चेअरमन व इतर अनेक कार्यकर्ते तसेच आजी माजी लोकप्रतिनिधी लातूर ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार रमेशआप्पा कराड यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. लातूर तालुक्यातील मौजे भातांगळी येथे भाजपाच्या वतीने मतदारांचे जाहीर आभार सभा घेण्यात आली. यावेळी भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, विक्रम काका शिंदे, भागवत सोट, नवनाथराव भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी आभार सभा सायंकाळी झाली. सभेला हजारोचा जनसमुदाय उपस्थित होता. भातांगळी येथील जाहीर सभेत भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सलगरा येथील सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महादेव साळुंके, संतोष गायकवाड, अशोक जाधव, पद्माकर गव्हाणे, शिवाभाऊ चिकटे, दत्ता गव्हाणे, अंबादास गायकवाड, गोवर्धन महाळ, दगडवाडी येथील नागोराव बदिमे, वसंतराव राठोड, बोकनगाव येथील बालाजी दाताळ, नामदेव चव्हाण, प्रदीप चित्ते, रमजानपूर येथील माजी सरपंच मारुती मेकले, माजी उपसरपंच शिवाजी गादे, शेख दगडू इस्माईल, मारुती जाधव, गणेश फावडे, त्र्यंबक फावडे, सयाजी जाधव यांच्यासह अनेकांची भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. सर्वांना सन्मानाची वागणूक मिळेल अशी यावेळी आमदार रमेशआप्पा कराड यांनी ग्वाही दिली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.